जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आहे चौथा दिवस, पण ह्याच मा मायेमुळे आपला ह्यावेळीचा नवरात्री दहा दिवसाचा झाला आहे. तर आता आपली ही तिसरीच माळ आहे, पण पण ही तिसरी माळ दोन वेळा आलेली आहे, म्हणून आज ह्या वेळेला नवरात्री आहे दहा दिवसाची. तर आज तिसरीच माळ आहे. तर आज आपण चंद्रघंटा मातेचीच आपण सेवा करायची, चंद्रघंटा मातेच्या रूपाचीच आपण सेवा करायची आणि चंद्रघंटा मातेचा मंत्र म्हणायचा आहे, चंद्रघंटा मातेची पूजा करायची, तिची तिची कथा वाचायची, स्तोत्र म्हणायचं, उपासना करायची. आणि आजची माळ आहे पिवळी. मग पिवळ्या रंगाची मी म्हटलं ना, कुठलाही लावली, कुठलीही माळ आपण श्रद्धेने आईला वाहिली तरी ती चालते. पण आज मग आपण आज पिवळा रंग आहे नाही का, मग आज पिवळा रंग म्हणून आज पिवळी माळ लावली. आणि आज आपण प्रसादामध्ये काय द्यायचं आहे आईला, तर आईला गोडाचंच दुधाचा पदार्थ द्यायचा आहे. तर आपण दुधामध्ये खीर बनवू शकतो, जशी आपण काल बनवली ना तशीच आपण खीर बनवायची, किंवा पेढे, बर्फी दुधापासून बनवलेली असते ना, ती आपण आईला अर्पण करायची. अशी आजची सेवा करून आपण आईला प्रसन्न करायचं आहे. तर तुम्हाला आवडतंय का माझी सेवा? मी जी साधी भोळी सेवा मांडते, साधी भोळी सेवा करते, ती तुम्हाला आवडते का? आणि मी ही सेवा माझ्या ह्या घरपरिवाराच्या चॅनलमधून तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तर मग तुम्हाला आवडते का ती सेवा? तर मला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या अंबे माताला आवडते की नाही ते तर ती सांगणारच आहे मला, पण तुम्हीही सांगा. जय अंबे. कडून काही चुकलं माकलं असेल तर आई आम्हाला क्षमा कर आणि आमच्या पाठीशी अशीच राहा. आणि तू पाठीशी राहिल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. तू आहेस म्हणूनच आम्ही हे सगळं पूजा करू शकतोय, कारण ही पूजा तूच आमच्याकडून करवून घेत आहेस आई. आमच्या पाठीशी सतत राहा, अशी माझ्या हृदयात राहा आई. अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मयामि, नासोऽयमिति मा तत्त्व क्षमस्व परमेश्वरी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं, पूजा चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी.
मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी, यत्पूजितं मया देवी तत्पूजं तदस्तु ते. अज्ञानास्य स्मृते प्रायः यन्नोदन्तधिकं कृतं तत्सर्वं क्षम्यतां देहि प्रसीद परमेश्वरी, प्रसीद परमेश्वरी, प्रसीद परमेश्वरी.
याचे ठाई तू परत निपुण, उपपुराणेची ज्ञान तुझ असे सर्वही. सर शिव नारद नारसिंह सनत्कुमार भार्गव वासिष्ठ माहेश्वर सोर नारदीय पाराशर दुर्वास कापिल करावे शोननस मानव वारुण सांबनंदी आदित्य जान तुलसी गणेश देवी पुराण कालिका पुराण एकविसावे देवी भागवत रेणुका जान तेविसावे देवी पुराण कालिका पुराण एकविसावे देवी भागवत रेणुका जान तेविसावे उपपुराण. याचे ठाई तू परमनिपुण व्यासकृपे करुणिया व्यासाचे आज्ञे करुण तू सांगता जाहलासी पुराण. आम्ही तुझ्या मुखे श्रवण केले बहुत ग्रंथाचे, आम्ही जे जे केले प्रश्न ते ते केले से निरूपण. आता देवी महात्म्य जाण आम्हा लागी सांगावे, त्वाम जी जी महात्म्ये सांगितली तिथी ऐकूनी तृप्त जाहली. आता देवी महात्म्ये उरली श्रवणाच्छा आमुची. आदिमाया प्रणवरूपिणी जी अनंत शक्तीची स्वामिनी, जी अनंत अवतार घेऊनी भक्ता प्रती रक्षितसे. श्री विष्णूच्या देहापासूनी महाकाली अवतार घेऊनी मधुकैटभ दैत्यमर्दन विष्णू हस्ते करविले. या हा देवीचा प्रथम अवतार, सांगा आम्हा याचा विस्तार. द्वितीय अवतारी महिषासुर महालक्ष्मीने मारिला, सर्व देवाच्या तेजापासून महालक्ष्मीनी महालक्ष्मी जाहली उत्पन्न. तयाचे सांग आम्हा कथन विस्तारुनी सर्वता. पार्वतीच्या देहापासून महासरस्वती अवतार घेऊनी निशुंभ निशुंभा दैत्य दारुण तिसरे अवतारी मारिले सांगावे ते सर्व चरित्र. श्रवणे पापी होतील पवित्र. आणि काही अवतार सर्वत्र कोण कोण जाहले त्या सर्व अवताराचे कथन आम्हा लागी करावे जाण. तुझ असे त्रिकाल ज्ञान.
व्यासप्रसादे करुणिया ऐकुनी शौनकादिकाच्या बोला सुतमानसी आनंदला. मग वर्णन करिता जाहला देवी महिमा अपार. सुत म्हणे कोण शोक कानी कादिकासी तुम्ही ऐसे पुसिले आम्हासी तैसेची मिळूनी सर्व ऋषी. पूर्वी मार्कंडेया प्रश्न केला मार्कंडे जाहला सांगता श्री मार्कंडे पुराणी कथा बादरामायण जाहला वर्णिता तैसेची तुम्ही सांगतो. हे देवी महात्मा पवित्र सप्तशती महास्तोत्र सातवे मुख्य महामंत्र सातशे मुख्य महामंत्र वेदव्यास बोलिला. सातशे मंत्राचा विस्तार याचा महिमा असे थोर वर्णन करिता वंत पार ब्रह्मादिका कळेना. या देवी महात्माचे पठन जो विश्वास करून धरुनी करी पूर्ण सर्व पुरुषार्थ त्या लागून प्राप्त होती निश्चये. जो जो काम धरी मनी तो तो प्राप्त होय जनी. निष्कामी जो त्याशी भवानी मोक्षपद देतसे. कृष्ण चतुर्दशीचे दिवशी अथवा कृष्ण अष्टमीशी अथवा नवरात्री विशेषी फल अपार पठनाचे. नित्ययाचे पठन करिता देवी श्रवण करितत्वता ऐसी वेदाची एक वाक्यता वदली असे पुराणी. असो मार्कंडेयासी सम्यक ब्रह्मा सांगता झाला देख. कवच अर्गला स्तुती किलक अनुक्रमे पठन करिता या तिन्हीचे पठन करुनी मग महास्तोत्र करावे पठन. स्वयं अथवा ब्राह्मणद्वारा जाण पठन करावे याचे. निष्काम मा भावार्थे करुणी पठन करिता देवी शोध होत प्रसन्न. याचे अशुद्ध अनुक्रमण परिसंतुष्ट देवता. जो शुद्ध पठन करीत परिभावात नाही चित्तात त्याचे सर्व व्यर्थ जात देवता शोभे त्यावरी. हरिहर ब्रह्मादि देव तिन्ही कवच रचिते जाहले जनी. याचे पठन मात्रे करुणी साधती सर्व पुरुषार्थ. जो पठन करी अर्गला स्तुती त्याची प्रसन्न होय भगवती. सातशे वर निश्चिती भक्त कारणे अर्पित असे. महादेव कृत किलक जो पठन करी आवश्यक त्यासी सर्व मंत्र यंत्राधिक अनायासे साधती. कवच अर्गला सूत्री किलक मार्कंडे जपुनी सम्यक चौदा कल्प आयुष्य देख होते जाहले तयासी. चौदा स्मार्ता मध्ये जाण चौथा होता जाहला आपण. चौदा श्रो श्रेवाचे नामाभिधान सांगतो तुझ लागी. दुर्वास विश्वामित्र चतुराननी चौथा मार्कंडे आपण. इंद्रबाना पुसुर नारायण कार्तिकेय आठवा. दधीचे राम कर्णव भार्गव ब्रह्मस्पती बृहस्पती गोम गौतम हे सर्व. चौदा स्माताची ही नावे तुझ लागी सांगितली. या चौदाचे करीती स्मरण आदिव्याधी जाती निरसून प्रसन्न होय पार्वती रमण शैव भक्त म्हणून या. सूत म्हणे शौनकादा शौनकादाकासी तो मार्कंड सांगे धर्मासी. आणि म्हणे सर्व ऋषीसी एकाग्र चित्ते श्रवण करा. देवीच्या अवताराचे कारण सांगतो मी तुम्हाला गुणी. तुम्ही एकाग्र चित्त करुणी श्रवण आता करावे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवाचे पुत्र साचार.
तिघासी पडता संकट थोर देवी अवतार घेतसे. अवतार घेऊनी जान दुष्टाचे करी निर्दलन. अर्धमनाशन धर्मस्थापन करीती भक्ताशी संरक्षी. याचे.